मल्लेवाडीमध्ये बेघर वसाहत शाळा अ व ब यांच्या संयुक्त विद्यमानाने मुख्याध्यापक संजय पवार, संजय चव्हाण, मुख्याध्यापक कांबळे मॅडम यांच्या मार्गदर्शनात शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष अरुण पाटील, बापूसो पाटील यांच्या नियोजनात विद्यार्थ्यांनी बाजार भरवला.
आणि कुरकुरे कसला आलाय? दोन रुपयाचा. हे अबू खपले का नाही काय? गाजर. हा आणि हा गाजर घेतो मग. कसा एक एक वजन?
या बाजारामध्ये शाळेतील अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. शालेय शिक्षणाबरोबरच व्यवहारातील नॉलेज यावे हा मुख्य हेतू आहे, असे मुख्याध्यापक संजय पवार म्हणाले.
आज या ठिकाणी बेघर वसाहत अ व ब मल्लेवाडी या शाळेच्या वतीनं अ, बालचमूंचा आठवडा बाजार भरवण्यात आलेला आहे. अ, उद्या भोगी हा सण आहे आणि या सणानिमित्त अ, आम्ही सर्व शिक्षकांनी पूर्वनियोजन करून या ठिकाणी बाजार भरवण्याचं नियोजन केलं आणि या बाजाराला अ, अतिशय उत्कृष्ट उत्कृष्ट चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आमच्या गावातील पालकांनी दिला. मुलांनी यामध्ये अतिशय हिरिरीनं भाग घेतलेला आहे आणि आपापल्या परीनं त्यांनी या ठिकाणी वस्तू आणलेल्या आहेत, माळवा आणलेला आहे विकायला. मुलांना व्यवहार ज्ञान मिळावं या उद्देशानं आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य भारती दरुरे, बापूसो देसाई, कल्लाप्पा दरुरे, शिक्षिका स्वाती भगत, दिलीप मोरे, इम्रान मुजावर आदींसह नागरिक उपस्थित होते.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य भारती दर्रे आहे आणि ते शाळेमध्ये बा आठवडा हे बाजार भरवलेला आहे भोगीनिमित्त आणि मुलांनी पण खूप उत्साहाने त्यात भाग घेतला आणि पालकांनी पण खूप खरेदी केली. असेच बाजार भरवत मुलांना व्यवहार ज्ञान व्हावे, त्यांना त्यातलं सगळं समजावं यासाठी शिक्षकांनी पण ठेवलं आहे आणि असंच दरवर्षी त्यांनी भरवत जावं उपक्रम हे. आणि सगळ्यांचे मी पाल आलेल्या पालकांचे, मुलांचे आणि ह्या शाळेतील शिक्षकांचे सगळ्यांचे मी आभारी आहे. धन्यवाद.
Sunil Patil, seven star news, Miraj.